सर्वात प्रथम सर्वप्रथम सरांना सेवानिवृत्ती दिनाच्या खूप खूप शुभ सरांमुळं मला खूप काही शिकायला भेटलं. जेव्हापासून मी या शाळेत आले, जे अनुभव आले ते मी तुमच्या थोडक्यात मांडत आहे. सरांचा विज्ञान हा विषय, त्या मला पहिलं भीती वाटायची, विज्ञान म्हणजे खूप अवघड विषय आहे, कसं मला समजेल, काय होईल. पण ह्या शाळेत आल्यानंतर जेव्हापासून सर मला भेटले, त्यांचं मार्गदर्शन मला भेटलं आणि तो विषय माझा खूप आवडीचा झाला आणि मी त्या विषयामध्ये छान छान प्रकारे प्र घेऊ लागले. नंतर विज्ञान विषय सोडून आयुष्य कसं जगायचं हे त्यांच्यामुळेच मला समजलं. खरं त्यां त्यांचा मला एक शब्द आठवतो, ते प्रत्येक आपल्या जीवनामध्ये प्रत्येकाला सांगत असायचे. ते म्हणायचे, सरांकडून एक अतिशय गुण भेटला, तो गुण म्हणजे पेशन्स. पेशन्स, संयम. संयम कसा ठेवायचा हे त्यांच्यामुळेच मला समजलं. ते प्रत्येक विद्यार्थ्याला सांगत असतात, तुला अडचणी आल्या, काही झालं तरी फक्त मेड ध्यान कर, मेडिटेशन कर, त्यामुळे सगळ्या समस्या तुझ्या दूर होऊन जातील. सर, मी माझ्या आयुष्यात एक एक्सपिरियन्स घेतला, तो तुमच्यासमोर मांडत आहे. म्हणजे सरांनी कधीच कुणाला काही शिक्षा केली नाही, काही केलं नाही, मायाने, आपुलकीने, जिव्हाळ्याने सर्वांना समजून सांगितलं. कदम कदम पर की जो सेवा वो सदा सदा याद रहेगी, ईमानदारी मेहनत आपकी मिसाल बनकर रहेगी. तुमच्यामुळे सर मला तुमच्यामुळे सर मला जगण्याचं भान आलं. तुम्ही मात्र विद्यार्थ्यांसाठी जीवनाचं रान केलं. निवृत्तीच्या क्यातही सर चेहरा तुमचा खुललेला, सुंदर सुंदर विचारांनी मार्ग तुमचा फुललेला. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमच्या आयुष्यात आनंद यावा, या पुढच्या प्रवासही हसरा आणि आनंदाचा आनंद देणारा असावा. सर, तुम्हाला पुन्हा एकदा सेवानिवृत्ती दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. यानंतर
वर्ग दहावीची विद्यार्थिनी. मी तुम्हाला सर सर विषयी माझे अनुभव कसे होते, त्यांनी मला किती मार्गदर्शन केलं आणि सर्व आणि सर्व शाळेतील विद्यार्थ्यांना त्यांनी काय शिकवलं, आयुष्यात कसं जगायचं हे शिकवलं, ते मी तुम्हाला सांगणार आहे. ढाकणे सर आज या ना ज्ञानाच्या शाळेतून सेवानिवृत्त होत आहेत. मी आणि माझे सर्व मित्र आणि माझ्या मैत्रिणी तुम्हाला ढाक ढाकणे सरांना जीव पुढील जीवनासाठी खूप खूप शुभेच्छा देते, खूप खूप शुभेच्छा देते. कितीही सुखद असली कितीही सुखद असली तरी कुठेतरी संपणारी एक वाट असते, पण संपणाऱ्या वाटेसोबत जल जलम जन्मणारी नवी पहाट असते, जन्मणारी नवी पहाट असते. तुमचे जीवन असेच फुलत जावो, तुमचे पुढचे जीवन सुखात जावो अशी एक प्रार्थना करते. जो हकीकत में नहीं मिलते वो ख्वाबों में मिलते हैं, जो हकीकत में नहीं मिलते वो ख्वाबों में मिलते हैं. और इन जैसे अच्छे फूल और इन जैसे अच्छे फूल पौधों पे नहीं जीवन में मिलते हैं, जीवन में मिलते हैं.
सर, तुम्हाला वर्गात खूप विद्यार्थ्यांनी त्रास दिला, परंतु त्या त्रासामधून तुम्ही फक्त एकच गुण दावला, ती पण एक सहनशीलता. मला माहीत नव्हतं सर, इतक्या एवढ्या आयुष्यात एकही व्यक्ती मी असा पाहिला नव्हता की इतकी सहनशीलता तो व्यक्ती इतके सहनशीलता असू शकतो, इतका सहन तो व्यक्ती करू शकतो. पण मी आज आणि आतापर्यंत फक्त तुम्हालाच पाहिलंय की तुम्ही इतके सहनशीलता आहे, तुमच्यामध्ये फक्त एकच गुण, ती पण सहनशीलतेचा आहे. मला तो तुमचा फार गुण आवडला. आयुष्यात असं जगावं, आयुष्य कसं जगावं हे तुम्ही मला सांगितलं, हे तुम्ही पटवून दिलं, पण पण ज्यांनी तुम्हाला शिकवताना इतका त्रास दिला त्याच्याकडे तुम्ही लक्ष न देता जीवन कसे जगावे हे ते सांगितले. सर, तुम्ही आम्हाला संपत्ती दिली, संपत्ती दिली म्हणजे तुम्ही आम्हाला खूप सारं ज्ञान दिलं, की आम खूप सारं ना खूप सारं ज्ञान दिलं, म्हणून तर तुमच्यामुळे सर जीवनाचं आमच्या सोनं झालं. निवृत्तीच्या वयातही सर तुमच्या चेहरा चेहरा तुमचा खुललेला, सुंदर सुंदर विचारांनी मार्ग तुमचा फुललेला. शेवटी सर आमचं काही जर चुकलं असेल तर आम्हाला क्षमा करा. असेच जीवन फुलत जावं हीच एक सदिच्छा. तुमच्या पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
संस्थेचे.